सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. अवनी संस्था आणि महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं कचरावेचक महिलांसाठी Kolhapur आतील विचारे माळ इथं मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. सुमारे अठ्ठ्याण्णव कचरावेचक महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. स्वच्छता आणि सकस आहाराबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. Kolhapur महापालिकेचा आरोग्य विभाग आणि अवनी संस्थेच्या वतीनं विचारेमाळ इथं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात अठ्ठ्याण्णव कचरावेचक महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. कचरावेचक महिलांमध्ये त्वचेचे विकार आणि रक्तकमतरतेची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते. या पार्श्वभूमीवर कचरावेचक महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवावा. सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी दात स्वच्छ घासावेत. जेवणापूर्वी साबणानं हात स्वच्छ धुवावेत. रक्तवाढीसाठी सकस आहार घ्यावा. गूळ, शेंगदाणे यांचा आहारात समावेश करावा असा सल्ला डॉक्टर अरुण परितेकर यांनी दिला. कचरावेचकांना ओळखपत्र देणं, त्यांचे बचत गट तयार करणं, त्यांना हक्काचं घर मिळवून देणं आणि मुलांच्या शिक्षणाबरोबरच आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी अवनी संस्थेचे प्रयत्न सुरू असल्याचं अनुराधा भोसले यांनी सांगितलं. यावेळी गौरी चांदणे, जैनुद्दीन पन्हाळकर, डॉक्टर आदित्य कांबळे, अभिजित कांबळे, स्मिता दळवी, स्नेहल जाधव यांच्यासह महिला उपस्थित होत्या.